चल बा, श्यामच्या वावरात वाळी चालू आहे, श्याम म्हणून चालली वावरात. हा बा, पोऱ्या जला पहा किती आता हेडफोन घालून वखर आणते गडी. वांदाच नाही आता तर. नांदाच खुळा आहे म्हणते गडी. टाइम आहे बुवा, आता फर्स्ट टाइम वखर हाणून पाहतो आता.
पाहू ओम कसा वखर हाणून पाहते. पाहू ओमचा वखर हाणणं. होका गिका असला तर बोलत जा बरं, आमच्या ओमभाऊले कुठे येतात.
हे आता एवढं वावर राहिलं, आता एवढं, आता श्यामा मारून घरी येते. आणि चाललो आता मी घरी आहे आणि श्यामा वाज.
पाखरा.